नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहताय इनसाइड स्टोरी. शिवपुतळा कोसळला. महाराष्ट्राची अस्मिता असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणीत सुद्धा भ्रष्टाचार. अहो, उत्तर कोण देणार? पाहुयात इनसाइड स्टोरी. शिवपुतळा नाही तर महाराष्ट्राची अस्मिता ढासळली. प्रेक्षक हो, नौसेना दिनानिमित्त मालवण किल्ल्यानजीक नूतनीकरण केलेल्या राजकोट किल्ले येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या शिवलंका किल्ले सिंधुदुर्ग नजीक महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालवणारी ही दुर्घटना घडली. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या महाराष्ट्रभूमीत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवरायांनी मराठा साम्राज्याचे नौदल उभारणीसाठी एकमेव जलदुर्ग ज्या मालवणमध्ये 350 वर्षांपूर्वी बांधला, त्याच मालवणमधील राजकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा नौसेनादिनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते अनावरण झालेला पुतळा कोसळला. महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली झुकवणाऱ्या ह्या दुर्घटनेची ही दृश्य आहेत. प्रेक्षक हो, राजकोट किल्ला येथे शिवरायांचा उभारण्यात आलेला पुतळा अवघ्या 8 ते 8.5 महिन्यांच्या कालावधीत कोसळला. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळला तो दिवस महाराष्ट्र राज्याच्या इतिहासात काळा दिवस म्हणून गणला जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणीचे काम अत्यंत सुमार आणि निकृष्ट दर्जाचे झाले होतं हे नक्कीच. ज्यांनी महाराष्ट्र भूमीला जगभरात हिंदवी स्वराज्य, मराठा साम्राज्य हा नावलौकिक मिळवून दिला, त्यांचा नामोल्लेख महाराष्ट्राची अस्मिता म्हणून होतो. त्या महाराष्ट्राच्या महानायक छत्रपती शिवरायांच्या पुतळा उभारणी कामातही भ्रष्टाचार होतो आणि तब्बल कोट्यावधी रुपये खर्च करत अत्यंत सुमार दर्जाचा पुतळा उभारला जातो आणि अवघ्या 8 ते 8.5 महिन्यात छत्रपती शिवरायांचा पुतळा जमीनदोस्त होतो. ही बाब कुठल्याच शिवप्रेमी आणि सत्सद विवेकबुद्धी असलेल्या माणसाला पटणारी नाही. मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो की कुठल्या विचारसरणीचा असो अथवा कुठल्याही पक्षाचा असो, अगदी सत्ताधारी असलेल्या महायुतीच्या लोकप्रतिनिधी आणि राजकीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मनातही शिवपुतळा दुर्घटनेची चीडच निर्माण झाली असणार. कारण राजकारणासाठी काही आवेश आणला तरी तो कार्यकर्ता सर्वात आधी शिवप्रेमीच असणार. राजकोट किल्ल्यावरील शिवपुतळा उभारणी कामात भ्रष्टाचार झालाय हे ज्याला पैशांचं व्यवहार ज्ञान समजतं ते शेंबडं पोरसुद्धा अगदी ठळकपणे आणि ठामपणे सांगू शकेल. या दुर्घटनेची कारणमीमांसा करून जनतेसमोर राज्य शासनाची काय चूक झाली हे विरोधी पक्षाचा पदाधिकारी आणि नेता म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख आणि कणकवली विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी सडेतोडपणे मांडलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा एक स्वाभिमान आहे, अभिमान आहे. पण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा फार मोठा भ्रष्टाचार या सरकारनं त्या ठिकाणी केला. याच्यामध्ये या सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सर्वगोड हे प्रमुख त्या ठिकाणी जबाबदार आहेत. त्यांनी फार मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकांची विटंबना ही त्या ठिकाणी झाली. खरं तर नौदलाच्या निमित्तानं छत्रपतीच्या शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव म्हणून या पुतळ्याची उभारणी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर त्या ठिकाणी करण्यात आलेली होती आणि या उभारणीमध्ये 36 कोटी रुपयाचा खर्च हा सगळा त्या उभारणीमध्ये केलेला होता. ज्यावेळी हा पुतळ्याची विटंबना झाली, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं, त्यावेळी पूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो झालेला अपमान होता, या अपमानाच्या बद्दल संतापाची लाट त्या ठिकाणी निर्माण झाली आणि आम्ही तातडीनं त्या जागेवर त्या ठिकाणी पोचलो आणि एक भूमिका त्या ठिकाणी मांडली. पण ज्यावेळी याचा संपूर्ण तपास झाला, चौकशी झाली, जेव्हा या मूर्तिकाराला पकडलं गेलं, आपटे नावाचा मूर्तिकार होता, तेव्हा जेव्हा त्याला विचारणा केली गेली तेव्हा त्यांनी सांगितलं की मला फक्त 26 लाख रुपये याच्यामध्ये मिळालेले आहेत. 36 कोटी रुपयाचा खर्च कुठे आणि 26 लाख रुपये कुठे, म्हणजे केवढा मोठा भ्रष्टाचार हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये या सरकारनं त्या ठिकाणी केलेला आहे, या सार्वजनिक बांधकामच्या कार्यकारी अभियंता सर्वगोड साहेबांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून येणारं सरकार या महाराष्ट्रामध्ये आमचं येणार आहे आणि या सरकारमध्ये जेव्हा सरकार आल्याच्या नंतर या सगळ्या घटनेची चौकशी केली जाईल आणि जे जे जबाबदार अधिकारी असतील, जे जे लोकप्रतिनिधी अधिक जबाबदार असतील त्या अधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. कारण शेवटी हा छत्रपतींचा अपमान या महाराष्ट्रातली जनता कधीही त्या ठिकाणी सहन करणार नाही आणि म्हणून अशा प्रकारचं सरकार ज्यांनी छत्रपतींचा अपमान केला हे सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा येऊ नये ही जनतेची त्या ठिकाणी मागणी आहे आणि तशा पद्धतीनं जनता संतापलेली आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि अनेक गडकिल्ले या महाराष्ट्रामध्ये उभे केले. जवळजवळ छत्रपतींचा जो मालवणमधला जो किल्ला आहे 350 वर्षापेक्षा अधिकचा काळ होऊन गेला. आज तो ताट मानेनं शिवरायांचा इतिहास सांगत ताट मानेनं डौलानं त्या समुद्राच्या अनेक लाटा असतील, वादळं असतील, ह्या सगळ्या सहन करत ताट मानेनं त्या ठिकाणी उभा आहे. पण या लोकांनी म्हणजे त्याचा बुरुज पण ढासळलेला नाही, एक चिरासुद्धा त्या ठिकाणी ढासळलेला नाही. अशा प्रकारचं काम त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं. कालच्या या सगळ्या नवदिलाच्या दिनानिमित्त उभा केलेला छत्रपतीचा पुतळा याला 8 महिने सुद्धा झाले नाही आणि या 8 महिन्याच्या काळामध्ये तो छत्रपतीचा पुतळा, त्या पुतळ्याचं स्मारकाचं विटंबना झाली, पुतळा पडला. हे निषेधार्ह आहे आणि म्हणून याचा निषेध जेवढा करता येईल तेवढा कमी आहे. पण ज्यांना फक्तच भ्रष्टाचार दिसतो, नितेश राणे सुद्धा याच्यामध्ये सामील आहे. आमदार नितेश राणे आणि आपटे यांचे फार निकटवर्ती संबंध आहे. आपटेला कसं काम मिळालं पाहिजे याच्याबाबतचा पुढाकार हा आमदार नितेश राणेने घेतला होता आणि या भ्रष्टाचारामध्ये आमदार नितेश राणे सुद्धा तितकेच त्या ठिकाणी सामील आहेत आणि म्हणून मिळून केलेला हा भ्रष्टाचार आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की यांना कोण महापुरुष आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न आहेत, घटनाकार आहेत, छत्रपती शिवाजी महाराज या देशाचं आराध्य दैवत आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी या भ्रष्टाचारामधनं सुटलेले नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या भ्रष्टाचारी लोकांना जागा दाखवण्याची गरज आहे. या लोकांना जो त्या ठिकाणी म्हणजे कोणा म्हणजे रस्त्यामध्ये भ्रष्टाचार करता, धरणामध्ये भ्रष्टाचार करता, जलजीवन मिशनमध्ये भ्रष्टाचार करता, सगळ्या समाज कल्याणच्या विभागामध्ये भ्रष्टाचार करता, हे सगळं ठीक आहे, आम्ही समजू शकतो. पण छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा आराध्य दैवत, त्यांना सुद्धा तुम्ही भ्रष्टाचारात सोडत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आपण सोडत नाही. म्हणजे तुमची जी दर्जा आहे भ्रष्टाचार करण्याचा हा किती त्या ठिकाणी खालावलेला आहे. म्हणजे पैशाशिवाय तुम्हाला काही दिसत नाही. लोकांची सेवा हे फक्त बोलण्यापुरतं आहे, तुम्ही आतापर्यंत लोकांची सेवा केली नाही. जिथं कुठं पैसा मिळवता येतील, मग तो आज 3000 कोटी रुपयाची कामं ची वर्क ऑर्डर निविदा या झाल्यात, कामं कुठली सुरू झालेली नाही, त्याचे तुम्ही नारळ फोडलेत, लोकांना घेतलं, दिशाभूल केले, आपण विकास करतोय. आणि त्या 3000 कोटीमध्ये 12% कमिशन म्हणजे 360 कोटी रुपयाचं कमिशन हे आमदार नितेश राणेंनी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणजे फक्त तुम्हाला सत्ता ही तुमच्यासाठी हवी, तुमच्या व्यक्तिगत पदासाठी हवी आणि भ्रष्टाचारासाठी हवी. आणि म्हणून आज या संपूर्ण मतदारसंघामध्ये उद्रेक आहे. खूप झाली दडपशाही, खूप झाला भ्रष्टाचार आणि खूप झाली घराणेशाही. आणि म्हणून याला हा जो काय सगळा मतदारसंघामध्ये एक सक्षम पर्याय शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून उभा केलेला आहे. येणाऱ्या 23 तारीखला मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी शिवसेना आणि महाविकास आघाडीचा विजयी उमेदवार विजयी होईल आणि विजयाचा गुलाल जनतेच्या विश्वासावर, जनतेच्या प्रेमावर, जनतेच्या आशीर्वादावर आम्ही त्या ठिकाणी उधळू, हे आम्हाला या निमित्तानं मी आपल्याला सांगतो.